नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर होमगार्ड भरतीची तयारी करत असाल तर तुमच्या मनामध्ये भरपूर प्रकारचे प्रश्न हे असतील, कारण मित्रांनो भरपूर जिल्ह्यांचे होमगार्डचे वेळापत्रक जाहीर झालेले आहेत आणि खूप ठिकाणी मैदानी चाचणीसुद्धा घेण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, होमगार्ड भरतीला जाताना तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणे आवश्यक आहेत, त्यासोबतच तुमच्याकडे police verification नसेल तर काय होणार आहे आणि जे ग्राउंड आहे ते ग्राउंड कशा प्रकारे होत असतं त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, होमगार्ड भरतीला जाताना तुम्हाला काही आवश्यक डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सोबत न्यायचे आहे. जसं की मित्रांनो आधार कार्ड, आधार कार्ड ओरिजिनल असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. आणि मित्रांनो त्यानंतर दुसरं जे प्रमाणपत्र असतं ते आपलं दहावीचं प्रमाणपत्र, दहावीचे गुणपत्रक आणि मित्रांनो दहावीचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला सोबत न्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो बारावी बारावीचे जे गुणपत्रक आणि मित्रांनो बारावीचे जे बोर्ड सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तुम्हाला सोबत न्यायचे आहे मित्रांनो. आणि त्यासोबतच तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला हा न्यायचा आहे. शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे मित्रांनो एल सी किंवा टी सी जर तुमच्याकडे जो असेल तर तुम्ही तो नेऊ शकता. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रवेश घेतलेला असेल म्हणजे मित्रांनो तुम्ही अजून शिकत असाल तर तुमच्याकडे बोनाफाईड असेल तर ते बोनाफाईडसुद्धा तुम्ही नेऊ शकता. त्यासोबतच तुम्हाला तांत्रिक अर्हता पूर्ण प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. म्हणजे तुमच्याकडे तुम्ही I T I केलेला असेल किंवा तुमच्याकडे एखादी तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला याचे बोनसही मार्क मिळत असतात. तर मित्रांनो तुमच्याकडे एन सी सी बी किंवा एन सी सी सीचं प्रमाणपत्रसुद्धा असेल तर त्याचे बोनस मार्कसुद्धा तुम्हाला मिळतात. मित्रांनो तुमच्याकडे जर जड वाहन चालक परवाना असेल म्हणजेच हेवी लायसन्स जर तुमच्याकडे असेल तर त्याचेसुद्धा तुम्हाला बोनसही मार्क मिळत असतात. मित्रांनो हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यायचे आहे आणि त्यासोबत मित्रांनो या डॉक्युमेंटची तुम्हाला झेरॉक्स प्रतसुद्धा न्यायची आहे. जर तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नसतील तरीसुद्धा तुम्हाला आत प्रवेश होणार आहे. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजेच police verification. खूप विद्यार्थी असे आहेत की त्यांनी आता police verification हे काढलेलं नाही आहे आणि त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की आता police verification काढलेलं नाही आहे तर त्यांना प्रवेश मिळेल का नाही, आणि भरपूर विद्यार्थी हे ग्राउंडला सुद्धा जात नाही आहे. त्याचे मूळ कारण म्हणजे त्यांनी police verification हे काढलेलं नाही आहे. तर तुम्हाला टेन्शन घेण्याची कोणतीही गरज नाही, कारण मित्रांनो शंभर टक्केपैकी ऐंशी टक्के विद्यार्थी असे आहेत की त्यांनी police verification हे काढलेलं नाही आहे तरीसुद्धा ते ग्राउंडला गेलेले आहेत आणि त्यांना तिथे प्रवेशसुद्धा देण्यात आलेला आहे. जर तुमच्याकडे police verification नसेल तरीसुद्धा तुम्हाला ते ग्राउंडला जायचं आहे, तुम्हाला तिथे प्रवेश दिला जाणार आहे. तर तुम्हाला त्यांना सांगायचे आहे की आम्ही police verification हे काढलेलं आहे, ती संपूर्ण माहिती तुम्हाला ते तिथे सांगावी लागणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही जर आधी police verification काढलेलं असेल तर मित्रांनो तीन महिन्याच्या आतील जे police verification आहे तर तिथे लागत असतं. जर काढलेलं असेल तर तुम्ही नेऊ शकतात. मित्रांनो सोबतच तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंटची एक प्रत न्यायची आहे. ओरिजिनल असेल तर ओरिजिनल न्या, झेरॉक्स असेल तर झेरॉक्ससुद्धा तुम्हाला लागणार. तर मित्रांनो तुमचं ग्राउंड कसं होणार आहे ते आपण आता बघूया. मित्रांनो तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला असेल त्या जिल्ह्याला तुम्हाला जायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो तालुका वाईज तुम्हाला जो टेबल आहे तो टेबल दिलेला असतो आणि त्या टेबलनुसार मित्रांनो तुमचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते आधी होत असतं. भरपूर ठिकाणी मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे आधी झालेलं नाही आहे, त्यांचं ग्राउंडसुद्धा आधी घेण्यात आलेलं होतं.
तर मित्रांनो ते टेबल तुम्हाला बघायचं आहे, तुमचा तालुका तुम्हाला बघायचा आहे आणि मित्रांनो त्या तालुक्याच्या अंडर तुम्ही कोणत्या गावाला फॉर्म भरलेला आहे तर ते तुम्हाला तिथे बघून घ्यायचं आहे, त्यानुसार तुम्हाला तिथे बसायचं आहे. त्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते त्यांना दाखवायचे आहे आणि ते झाल्यानंतर मित्रांनो तुमचं जे फिजिकलसाठी ते तुम्ही पात्र आहात की अपात्र यासाठी तुमची शारीरिक मोजमाप ही होत असते. जर तुमची शारीरिक मोजमाप मित्रांनो तुमची हाईट ही एकशे बासष्ट असेल तर तुम्हाला ते पुढच्या इव्हेंटसाठी पाठवत असतात. नंतर मित्रांनो तुमची जी छाती आहे ती छातीसुद्धा मोजत असतात. कमीत कमी मित्रांनो तुमची छाती ही शहात्तर सेंटीमीटर असायला हवी आणि फुगवून मित्रांनो तुम्हाला पाच सेंटीमीटर ही फुगवता आली पाहिजे. तर मित्रांनो तुम्ही जर शारीरिक मोजमापमध्ये जर पास झालात तर त्याचा तुम्हाला शिक्का तिथे मारून दिला असतो. त्यानंतर ग्राउंडसाठी मित्रांनो पन्नास पन्नास विद्यार्थी हे पुढे पाठवत असतात. त्यानंतर तुमचा जो ग्रुप आहे तो ग्रुप बनवला जातो आणि त्यानुसार मित्रांनो तुम्हाला एक इन्चार्ज असतो, तो इन्चार्ज दिला जातो. ते तुमचं ग्राउंडची सर्व माहिती हे देत असतात. त्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम तुमचं जे सोळाशे मीटर आहे ते सोळाशे मीटर होत असतं. सोळाशे मीटरसाठी मित्रांनो चारशे मीटरचा जो ट्रॅक असतो, चारशे मीटरमध्ये मित्रांनो चार राऊंड हे मा तुम्हाला मारायचे असतात. असं मित्रांनो सोळाशे मीटर हे असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो सोळाशे मीटर झाल्यानंतर तुम्हाला पाच दहा मिनटं हे रेस्ट करायला देतात. त्यानंतर मित्रांनो तुमचा गोळाफेकचं जे इव्हेंट आहे ते गोळाफेकचं इव्हेंट होत असतं. मित्रांनो सोळाशे मीटर झाल्यानंतर लगेच तुम्हाला गोळा फेकायचा नाही आहे. जर तुम्हाला जर नंतर जाता आलं तर तुम्ही नंतरसुद्धा जाऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला थोडा वेळ तुम्हाला द्यायचा आहे, कारण सोळाशे मीटर मारल्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांचा गोळा हा जात नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला जितके शेवटून गोळा टाकता येईल त्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला जर वाटत असेल की तुमचे गुण हे कमी आहेत तर तिथे तुम्ही आक्षेप नोंदवू शकतात. त्यानंतर मित्रांनो भरती प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आक्षेप हा नोंदवता येत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की सोळाशे मीटरमध्ये काहीतरी फॉल्ट झाला आहे किंवा गोळाफेकमध्ये काहीतरी फॉल्ट झाला आहे तर तिथे तुम्ही सांगू शकतात. मित्रांनो हे झाल्यानंतर तुमचे जे गुण आहे ते गुण तुम्हाला दाखवले जातील, तुम्हाला तिथे सही करायची आणि त्यानुसार मित्रांनो जो कट ऑफ आहे तो कट ऑफ हा लागणार आहे. तर मित्रांनो जी कट ऑफची यादी आहे ती तुम्हाला नंतर वेबसाईटवरती सुद्धा बघायला मिळतात. आणि मित्रांनो इतर जिल्ह्यांचे जे कट ऑफ आहे ते लागलेले आहेत आणि त्यानुसार मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम चॅनल्सवर सुद्धा ते टाकत असतो. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा.